ठाणे महानगरपालिकेची यंदाची निवडणूक ही अतिशय संघर्षात्मक असणार हे आता जवळपास स्पष्ट होऊ लागलेलं आहे. याचं कारण गेल्या काही दिवसांपासून राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस दिसून येत आहे. एकीकडे अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा हे गट सातत्याने एकमेकांच्या समोर येत आहेत. सातत्याने नजीब मुल्ला गट विरुद्ध आव्हाड गट हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तर दुसरीकडे आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते देखील एकमेकांशी भिडू लागले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्षाची स्थिती बघायला मिळेल हे आता जवळपास स्पष्ट होऊ लागलं आहे. त्यातच दुबार मतदारांच्या संदर्भात राज ठाकरे यांनी केलेलं विधान देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. राज ठाकरे यांनी अशा प्रकारे जर कुणीही मतदानासाठी आलं, दुबार मतदार मतदानासाठी आला तर त्याला तिथेच प्रसाद द्या, अशा प्रकारची भाषा राज ठाकरे यांनी केली आहे. या सगळ्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका या प्रचंड संघर्षाच्या वातावरणात संपन्न होतील असे चित्र आता दिसू लागले आहे. अद्यापपर्यंत तर निवडणुका जाहीर देखील झालेल्या नाहीत. मात्र असं असलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये सध्या रस्त्यावर आणि संघर्षाचं वातावरण दिसून येत आहे. हापूस आंबा म्हटला की आपल्याला देवगडचा हापूस आठवतो, कारण त्याची चवच न्यारी असते. त्याचप्रमाणे मासे म्हटले की आपल्याला समुद्रात आढळणारे, विशेषतः मालवणच्या समुद्रात आढळणारे सुरमई, बांगडा, पॉपलेट, कोलंबी, हलवा यासारखे सगळे मासे आठवतात. पण मालवणच्या माशांची मात्र चवच न्यारी. मालवणवरनं मासे आपल्या घरापर्यंत येईपर्यंत बर्फात बऱ्याचदा फ्रोझन झालेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणच्या अस्सल माशांची चव आपल्याला मिळतेच असं नाही. मात्र मालवणमध्ये जो अत्यंत लोकप्रिय ब्रँड आहे खैचो मालवणचो, हा आता ठाणे शहरामध्ये उपलब्ध झाला आहे. खैचो मालवणचो हा आता तुम्हाला थेट होम डिलिव्हरी देण्यासाठी देखील सिद्ध झाला आहे. मालवणच्या माशांचं वैशिष्ट्य काय, तर सर्वप्रथम हा मासा बर्फातला मासा नाही. खैचो मालवणचो हा मासा नॅचरल मासा आहे. त्यांच्या बोटी रात्री समुद्रामध्ये जातात, मासेमारी करतात, सकाळी बंदरावरती येतात आणि त्यानंतर हे मासे थेट पॅक करून ठाणे शहरापर्यंत आणले जातात. अगदी 24 तासांच्या आतमध्ये हे मासे ठाणेकर खवय्यांसाठी सिद्ध होतात आणि होम डिलिव्हरीद्वारे ते तुमच्या घरापर्यंत उपलब्ध होतात. मात्र त्यासाठी कमीत कमी 500 रुपयाची ऑर्डर मात्र असणं अत्यंत गरजेचं आहे.
या ठिकाणी मासे अत्यंत वाजवी रेट्समध्ये मिळतात. या माशांना पहिल्या पकडीचा मासा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अगदी थेट मालवणच्या समुद्रात मिळणारे ताजे, फडफडीत, चवदार, चविष्ट मासे आता आपल्याला ठाणेकरांना आपल्या घरापर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे खैचो मालवणचो हा एक अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा ब्रँड आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाला आहे. ठाणे शहरामध्ये सरस्वती शाळेसमोर पाचपाखाडी या ठिकाणी खैचो मालवणचोचं हे आउटलेट आहे. ठाणेकरांनी हे मासे निश्चितपणे खायलाच हवे.
खैचो मालवणचो, मालवणावरनं संपूर्ण ताजी मच्छी ही समुद्रामार्गे इथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच घरपोच सेवा आणि स्वच्छही करून ठाणेकरांनी एक जय्यत तयारी करून या तुम्हाला एक चांगली पुरवणी खवय्यांना ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
आपल्या खवय्यांसाठी आम्ही ठाण्यात घेऊन आलो आहे खैचो मालवणचो. आपल्या खवय्येपणाची जाण घेऊन आम्ही आपल्या सेवेत घेऊन आले आहोत रोज फ्रेश मासे, जसे की पापलेट, सुरमई, कोलंबी, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्यासाठी आम्ही सेवेत रुजू करत आहोत.
तुमचा प्रसन्न होतला मन, असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.